चित्र बघ व सांग, इयत्ता पहिली. नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात सगळे? मी तुमचा शिक्षक अकबर शेख. MazishalaZP या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे आणि आज आपण खूप मजा करणार आहोत. चला तर मग, तुमच्यासमोर एक खूप सुंदर चित्र आहे. आहे की नाही सुंदर? आता आपण हे चित्र नीट बघूया आणि चित्रात काय काय दिसतंय यावर चर्चा करूया. तयार आहात ना सगळे? चला तर मग सुरुवात करूया. या चित्रात तुम्हाला काय काय दिसतंय? हो, अगदी बरोबर. एक शेतकरी दादा दिसतोय जो एका लहान गाईच्या वासराला गोंजारत आहे आणि वासराची आई गवत खात आहे. बाजूलाच बकेटमध्ये गाई आणि वासरासाठी पाणी ठेवलं आहे. त्यामागे काय दिसतंय? एक काकू रोपट्यांना पाणी घालतायत. रोपट्यांना पाणी घातल्यावर ती मोठी होतात, बरोबर ना? त्यांच्या शेजारी एक काकू मुलीची वेणी घालत आहे आणि बाजूला बघा, एक ट्रॅक्टर पण दिसतंय. ट्रॅक्टर शेतात काम करण्यासाठी वापरतात. ट्रॅक्टरच्या शेजारी एक काका उभे राहून ड्रायव्हर काकांशी काहीतरी बोलत आहेत. घराबाहेर एक मांजर दूध पित आहे. मांजर कसे आवाज करते? म्याव म्याव. एक बकरीचे कोकरू पण दिसतायत. कोकरू काय खाते? गवत. आता या बाजूला बघूया. इथे तुम्हाला काय दिसतंय? खूप सारे लोक दिसतायत, बरोबर. एक आजी प्रार्थना करत आहेत. तीन आजोबा चहा पीत पीत गप्पा मारत आहेत. त्यांच्याजवळ एक कुत्रा पण दिसतोय. कुत्रा आवाज कसा करतो? भू भू भू. घराच्या जवळ एक सायकल पण दिसतीये. खाली बघा, दोन लहान मुलं काय करतायत? एक मुलगा आणि एक मुलगी, दोघेही जमिनीवर गोट्यांचा खेळ खेळत आहेत. तुम्हाला चिमण्या दिसतायत का? हो, इथे खूप चिमण्या आहेत आणि चिमण्या आनंदाने दाणे खात आहेत. तसेच कोंबड्या पण दिसतायत. कोंबड्या कसा आवाज करतात? कुकडुकू. आणि त्यांची छोटी छोटी पिल्ले पण आहेत. या चित्रावरून मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, ते तुम्ही आपल्या आईबाबांच्या, मित्रांच्या मदतीने चर्चा करून सोडवा. प्रश्न पहिला, तुमच्या कुटुंबात कोण कोण आहेत? तुमच्या कुटुंबातील व्यक्ती कोणती कामे करतात? तुम्ही कधी शेतात गेला आहात का? तिथे काय काय पाहिलं? तुम्ही तुमच्या आजोबा आजींसोबत काय काय खेळ खेळता? छान. आज आपण या सुंदर चित्रातून खूप काही नवीन गोष्टी शिकलो आणि मजा केली. आपल्याला शेती, प्राणी, माणसं आणि निसर्गाबद्दल कितीतरी नवीन गोष्टी समजल्या. असेच नवनवीन चित्र बघण्यासाठी आणि नवीन गोष्टी शिकण्यासाठी आपण परत भेटूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.